नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो मजेत तर तुम्ही असणारच, कारण थंबनेलवर बघितलेलं आहे, टायटलमध्ये बघितलंय की 12% परतावा मिळणार आहे आणि तोही घर बसल्या. त्याच्यावर सगळे एकदम एक्साइट झालेत. पण थांबा, आधी आजच्या व्हिडिओमध्ये काय काय शिकणार आहे हे तरी ऐकून घ्या. हे बघा, आज आपण शिकणार आहोत की 12% परतावा कसा मिळतो, कोण कोण पैसे गुंतवू शकतं, किमान आणि कमाल गुंतवणूक किती, पैसे गुंतवायचे तरी कसे, याला काही लॉक इन पिरियड आहे का नाही, मिळालेल्या व्याजावर इन्कम टॅक्स भरायला लागतो का, इथे पैसे गुंतवताना काही जोखीम आहे का, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा सल्ला तरी नक्की काय आहे. पण पुढे जायच्या आधी एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा की कुठलीही गुंतवणूक जेव्हा तुम्ही करत असता तेव्हा जोखीम ही असतेच. सो तुम्हाला ही जोखीम काय आहे, किती आहे हेही समजलं पाहिजे आणि या गुंतवणुकीच्या पर्यायामध्ये गुंतवणूक केल्यानंतर काय काय फायदे आहेत हेही कळायला पाहिजे. सो पूर्ण अभ्यास करा आणि मगच तुमचा अंतिम निर्णय घ्या आणि हे करण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता वळूया पहिल्या प्रश्नाकडे की 12% परतावा मिळू तरी कसं शकतो. सो त्याच्यासाठी एक छोटं उदाहरण घेऊयात आणि उदाहरणाला आलेले आहेत चंदू. चंदूकडे आता गृहीत धरा की 1 लाख रुपये आहेत. सो चंदू काय करतो, चंदू बँकेत जाऊन 1 लाख रुपयाची FD करतो. आता FD केल्यामुळे बँकेने त्याला सांगितले आम्ही तुला 7% व्याज देऊत. इथपर्यंत ओके. आता बँक काय करते, बँक हे पैसे काय स्वतःकडे ठेवते का? नाही, बँक हेच पैसे पुढे लोन म्हणून देते. पण कोणाला? एक मिनिट, आहेत ना तिकडे बंधू दिसत आहेत की, बंधूला पैशाची गरज होती म्हणून बंधूने बँकेला सांगितलं मला लोन द्या आणि ह्यांनी याला लोन दिलेलं आहे. पण आता लोनवरती त्यांनी काय 7%च मागितले का काय बंधूकडनं? तर नाही, बंधूकडनं जास्ती मागितले असतील, उदाहरणार्थ म्हणून 12% मागितले. आता बँकेने काय केलं बघा, बंधूकडनं मात्र घेतलंय व्याज 12% आणि चंदू साहेबांना देणारे 7% मधल्यामध्ये ह्यांना 5% मिळालेले आहेत. आता चंदू काय विचार करतोय, अरे ही जर बँक नसतीच तर काय डायरेक्ट आपणच दिले असते की बंधूला आणि मिळवले असते 12% रिटर्न डायरेक्ट. पण आता तुम्ही विचार करा की चंदू साहेब आहेत लातूरमध्ये आणि बंधू साहेब आहेत धुळ्यात, हे एक दोघांना ओळखत पण नाहीत, मग कळणार तरी कसं की कोणाकडे जास्ती पैसे आहेत आणि कोणाला पैशाची आत्ता गरज आहे. तर ह्याच्यासाठी कोणीतरी एक मध्यस्थ नको का? तर हा मध्यस्थ म्हणजेच असू शकतो peer to peer lending platform. Peer to peer म्हणजे एका माणसाने डायरेक्ट दुसऱ्या माणसाला लोन दिलंय, पण अर्थात मध्यस्थाच्या थ्रू लोन जात आहे. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे MobiKwik, जे आजच्या व्हिडिओचे प्रायोजक सुद्धा आहेत आणि त्यांच्यासाठी मनापासून धन्यवाद. I am sure तुमच्या मनात अजून काय काय प्रश्न उद्भवलेले आहेत. थांबा थांबा, अभी तो पार्टी सुरू हुई है, अजून खूप काय काय तुम्हाला सांगायचं आहे, सो व्हिडिओ बघत राहा. आता वळूया दोन महत्त्वाच्या प्रश्नांकडे. पहिला म्हणजे मोबिक्विकमध्ये कोण पैसे गुंतवू शकतं आणि किमान गुंतवणूक आणि कमाल गुंतवणूक किती. सो पहिला प्रश्न, 18 वर्षांपेक्षा जास्ती कुठलाही व्यक्ती ज्याच्याकडे पॅन कार्ड आहे असा व्यक्ती मोबिक्विकमध्ये पैसे गुंतवू शकतो. ओके, जर तो व्यक्ती NRI असेल तर त्याच्याकडे NRO account असणं अनिवार्य आहे, तरच तो मोबिक्विकमध्ये पैसे गुंतवू शकतो. इथपर्यंत ओके.
आता बोलूया किती. त्याच्यासाठी किमान गुंतवणूक आहे 1000 रुपये. कदाचित दिसतच नसेल, एकदमच छोटी रक्कम आहे, पण जास्तीत जास्त 10 लाख रुपयापर्यंत व्यक्ती गुंतवू शकतो. पण जर एखाद्या व्यक्तीला 10 लाखापेक्षा जास्ती पैसे गुंतवायचे असतील तर त्याला त्याचं अकाउंट अपग्रेड करून घ्यायला लागतं. ती एक वेगळी प्रक्रिया आहे, पण आत्ता एवढे बेसिक्स माझ्या मते एकदम व्यवस्थित क्लिअर आहेत. आता वळूया पुढच्या प्रश्नाकडे की MobiKwikमध्ये पैसे गुंतवायचे तरी कसे. त्याच्यासाठी तुम्हाला 3 सोप्या स्टेप्स करू शकता. सगळ्यात पहिलं म्हणजे Google Play Store किंवा ॲप स्टोअरवरती जायचं आणि तिकडनं पहिल्यांदा हे ॲप तरी डाउनलोड करायला पाहिजे. एकदा ॲप डाउनलोड झालं की त्याच्यानंतर तुम्हाला KYC म्हणजेच know your customer, know your client ह्याच्याशी रिलेटेड ज्या छोट्या पॉईंट्स आहेत हे तुम्हाला पूर्ण करायला लागतील. आणि तिसरं म्हणजे तुम्हाला इथे एक एक्स्ट्रा नावाचं बटन दिसत असेल, तिथं क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही गुंतवणूक सुरू करू शकता. पण एकदा तुम्ही तिकडे गेला की तुम्हाला MobiKwik Xtraमध्ये 2 प्रकार दिसतील, एक म्हणजे Flexi आणि एक म्हणजे XtraPlus. आता तुम्ही म्हणाल हे नक्की काय, ते लगेच बघूया पुढच्या भागात. आता वळूया पहिल्या टाईपकडे जो आहे Flexi. Flexi म्हणजे नावातच तुम्हाला कळालं असेल की हे एकदम फ्लेक्झिबल आहे. म्हणजे काय, ह्याला काहीही लॉक इन पिरियड नाही. तुम्ही जर आज पैसे गुंतवले आणि तुम्हाला वाटलं की मी खरं तर 12 महिन्यांसाठी मला पैसे गुंतवायचे आहेत म्हणून तुम्ही आज गुंतवले, पण तुम्हाला 2 आठवड्यातच वाटलं की मला पैसे परत पाहिजे, तर तुम्ही पैसे विड्रॉ करू शकता का? उत्तर आहे हो. याला काही तुम्हाला विड्रॉलसाठी पेनल्टी लागते का? तर पेनल्टी काहीही लागत नाही. सो I hope तुम्हाला फ्लेक्झिबल, खऱ्याखुऱ्या अर्थाने फ्लेक्झिबल आहे हे कळालं असेल. आता याच्यात अजून एक मजा काय सांगते की जेव्हा तुम्ही पैसे गुंतवता त्याच्यानंतर तुम्हाला ह्याच्यावरती डेली म्हणजे रोजच्या रोज तुम्हाला व्याज जमा होत राहतं. पण हे व्याज जमा कुठे होतं, तुमच्या बँक अकाउंटमध्ये का? तर नाही, हे तुमच्या ॲपमधल्या अकाउंटमध्ये जमा होतं. ओके, सो मी आत्ता जे उदाहरण दिलं की व्याज जमा होतंय जमा होतंय, तुम्हाला 7 दिवसांनी वाटलं की मी आता व्याज विड्रॉ करून टाकतो, माझ्या बँक अकाउंटमध्ये जमा करून घेतो, चालेल का? बिनधास्त चालेल. विड्रॉ करण्यासाठी सुद्धा काहीही फी नाही. सो जर तुम्हाला छंद म्हणून दर शनिवारी मी माझं जे काय व्याज जमा झालेलं आहे ते मी माझ्या बँक अकाउंटमध्ये विड्रॉ करून घेणार आहे असं जर तुम्हाला वाटलं, बिनधास्त करू शकता. का? कारण ह्याच्यात एक फायदा पण आहे की या स्कीममध्ये तुम्हाला चक्रवाढ व्याज मिळत नाही, कंपाऊंडिंग इंटरेस्ट मिळत नाही. तुम्ही जी मूळ मुद्दल जी गुंतवली आहे त्याच्यावरच तुम्हाला व्याज मिळतं. सो जी मूळ रक्कम गुंतवली आहे त्याच्यावरचं जे व्याज मिळेल ते तुम्हाला हवंय तेव्हा तुम्ही विड्रॉ करू शकता. हे झालं काय Flexi. आता दुसरं काय आहे? दुसरं आहे XtraPlus. आता त्याला प्लस का म्हणलेलं आहे? कारण तुम्हाला 12% जास्ती अर्थात 12.99% व्याज मिळेल. पण या स्कीमला मात्र लॉक इन पिरियड आहे. आता इथे 4 गुंतवणुकीचे पर्याय आहेत. तुम्ही 3 महिन्यांसाठी किंवा 6 किंवा 9 किंवा 12 महिन्यांसाठी तुम्ही पैसे गुंतवू शकता. आता आपण एक उदाहरण घेऊयात. तुम्ही 3 महिन्यासाठी पैसे गुंतवले, ओके, आणि तुम्हाला 30 दिवसांच्या आत अर्थात एका महिन्याच्या आत जर तुम्हाला पैसे विड्रॉ करावेसे वाटले, करायला लागले, तर तुम्हाला एकही रुपये व्याज मिळणार नाही. ओके, पण 30 दिवस पूर्ण झाले आणि 30 दिवस पूर्ण झाल्यानंतर आपल्या उदाहरणात आपण 3 महिन्यांसाठी गुंतवले होते. 3 महिन्यांच्या आत म्हणजे काय झालं, 30 दिवसांनंतर पण 3 महिन्यांच्या आत जर तुम्ही पैसे विड्रॉ करायचे ठरवले तरीही तुम्हाला 8% व्याज मिळतं. पण तुम्ही जर पूर्ण 3 महिने थांबला तर तुम्हाला मात्र 12.99% व्याज मिळतं. आता 3 महिने झाल्यानंतर काय होतं, त्याच्यानंतर तुमची जी काय गुंतवणूक आहे ती ऑटोमॅटिक रिन्यू होते. कुठल्या अमाऊंटनी, कुठल्या रकमेनी तुम्ही गुंतवलेली रक्कम अधिक व्याजाची रक्कम जी काय होईल ती पूर्णपणे ऑटोमॅटिक परत गुंतवली जाते. I hope तुम्हाला Flexi आणि XtraPlus दोन्ही कळालेलं आहे. पण पुढे जायच्या आधी एक बेसिक क्लॅरिफिकेशन देते, तुम्हाला कळालं असेलच, पण जे काही मी टक्केवारी सांगते 8% म्हणा, 12.99 म्हणा, हे सगळं वार्षिक व्याज आहे. दर महिन्याला किंवा दर 3 महिन्याला 8-8% व्याज डायरेक्ट नाही मिळणार आहे. वार्षिक व्याज 8% असेल किंवा वार्षिक व्याज 12.99% असेल आणि त्याचा प्रपोर्शनेट व्याज तुम्हाला मिळेल. आता वळूया पुढच्या मुद्द्याकडे, तो आहे टॅक्सेबिलिटीचा मुद्दा. म्हणजे काय, मिळालेल्या व्याजावरती तुम्हाला टॅक्स भरायला लागेल का? आणि उत्तर आहे हो, पण किती टक्क्यांनी ते डिपेंड करतं तुमची टॅक्सची स्लॅब काय आहे त्याच्यावरती. उदाहरणार्थ तुम्हाला जर 10% टॅक्स स्लॅबमध्ये तुम्ही बसत असाल तर मिळालेल्या व्याजावरती तुम्हाला 10% टॅक्स भरायला लागेल. आता बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की मला अख्ख्या वर्षात नक्की व्याज किती मिळालं, काय मिळालं, ते CA मागतायत, आमचे टॅक्स कन्सल्टंट मागतायत. तर उत्तर खूप सोपं आहे, या ॲपमध्येच तुम्ही इंटरेस्ट सर्टिफिकेट डाउनलोड करू शकता आणि तुमच्या CAला किंवा तुमच्या टॅक्स कन्सल्टंटला हे इंटरेस्ट सर्टिफिकेट देऊ शकता. पण आता हे दिल मांगे मोर, तुम्ही म्हणताय की इकडनं व्याज तर मिळेल पण काही अजून इन्कम मिळू शकेल का? तर उत्तर अगेन आहे हो, तुम्हाला रेफरल बेनिफिट मिळू शकतं. म्हणजे काय, जेव्हा तुम्ही मोबिक्विकमध्ये पैसे गुंतवता, पहिल्यांदा गुंतवणूक केल्यानंतर एक रेफरल कोड जनरेट होतो. हा कोड जर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना दिला आणि त्यांनी सुद्धा मोबिक्विकमध्ये पैसे गुंतवले तर त्यांना मिळालेल्या व्याजाच्या 10% तुम्हाला रेफरल इन्कम म्हणून मिळेल. पण ते मिळण्यासाठी तुम्हाला ह्या ज्या अटी आहेत त्या अटी पूर्ण झाल्या तरच तुम्हाला रेफरल इन्कम मिळेल. सो अटी व्यवस्थित वाचून घ्या आणि मगच तुम्हाला अगदी 100% खात्री पटेल की रेफरल इन्कम मिळणार का नाही. आता वळूया पुढच्या भागाकडे, म्हणजे रिस्क अर्थात जोखीम काय आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपण कायमच बघतो, HighRisk घेतली तरच HighReturns मिळू शकतात. त्याच्यामुळे जर तुम्ही इथं मोठा परतावा जर अपेक्षित करताय 12%, 12% जास्ती, तर इथं जोखीम असणार आहे का? तर नक्कीच असणार आहे. हे एक UnsecuredLoan आहे, अर्थात असुरक्षित लोन आहे, त्याच्यामुळे मूलभूतच ही रिस्की गुंतवणूक आहे आणि इथे डिफॉल्ट रिस्क उद्भवू शकते. म्हणजे काय, आपले पैसे ज्या व्यक्तीला उधार दिलेले आहेत त्या व्यक्तीने जर परतफेड केली नाही तर मात्र आपलं नुकसान होऊ शकतं. पण याच्यासाठी मोबिक्विकने काही दक्षता घेतली आहे का? तर नक्कीच घेतली आहे. आणि त्याच्यासाठी आपण परत मूळ आपल्या उदाहरणाकडे जाऊयात, चंदू बंधूवाल्या. सो चंदूनी काय केलं होतं, चंदूनी आता डायरेक्ट बंधूला पैसे दिले होते का? तर नाही, चंदूनी आधी मोबिक्विकमध्ये पैसे गुंतवले होते 12% आणि MobiKwik एक मिनिटं फक्त चंदूला पैसे देत नाही, MobiKwik म्हणतं आम्ही 4 जणांना हे पैसे देऊत. ओके, पण मी उदाहरण म्हणून 4 जण सांगते, ते कदाचित 5 जणांनाही देऊ शकतात, 10 जणांनाही देऊ शकतात. म्हणजे काय होतं बघा, जर आपल्या उदाहरणात या 4 पैकी एखाद्या व्यक्तीने पैसे परत नाही केले तर आपलं पूर्ण नुकसान होत नाही, थोडं नुकसान कमी होतं. पण अजून एक तुम्हाला दाखवते की त्यांच्या वेबसाईटवर मात्र त्यांनी लिहिलेलं आहे की आत्तापर्यंत 100% गुंतवणूकदारांना 12% व्याज मिळालेलं आहे आणि याशिवाय तुम्ही ॲपवरनं बॉरोअर मॅपिंगसुद्धा करू शकता. सो ओव्हरऑल जोखीम आहे का? आहे, पण नक्की मोबिक्विकनी ही जोखीम कमी तरी करून ठेवलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे माझा सल्ला काय असेल. जनरली आपण काय करतो, कुठल्याही गुंतवणुकीच्या पर्यायाबद्दल व्यवस्थित माहिती आधी समजून घेतो आणि आपण ते या गुंतवणुकीच्या पर्यायाबद्दल केलंच की जोखीम किती आहे किंवा परतावा किती मिळतो, कसं गुंतवू शकतो, किती किमान गुंतवणूक, किती कमाल गुंतवणूक, कोण कोण गुंतवू शकतं, सगळं व्यवस्थित बघून घेतलेलं आहे. आता आपण एक इन्फॉर्म्ड डिसिजन घेऊ शकतो. आता ह्याच्यासाठी जनरली काय होतं बघा, एखाद्या गुंतवणुकीच्या पर्यायात आपण कधीच पैसे गुंतवले नसतील तर भीतीही थोडी वाटते. तर मी अशा वेळेला काय करते, तर अशी एखादी रक्कम टाकून बघते जेणेकरून माझी रात्रीची झोप उडणार नाही. काही व्यक्तींसाठी कदाचित ही रक्कम 10,000 असू शकते, काही व्यक्तींसाठी 5,000 असू शकते. आणि मी म्हणलं तसं यांच्यामध्ये तर कमीत कमी गुंतवणूक अगदी चक्क 1,000 रुपयांपासून सुद्धा अवेलेबल आहे. सो बघा तुम्हाला काय वाटतंय कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आजचा गुंतवणुकीचा वेगळा पर्याय आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण चॅनल माझा नाही आपला आहे.